काल मम्मीकडे आले होते आणि आज मला पुन्हा नाशिकला जायची वेळ आली आहे. हे तर चालतच राहणार आहे सिलसिला. जसं की आता लोकं म्हणतायत की तू फक्त व्हिडिओसाठीच इकडं तिकडं फिरत असते, तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या डोक्यानुसार बोला. मी माझं काम करायचं काय बंद करणार नाही आहे. आणि प्रत्येकजण कमवण्यासाठीच आला आहे यूट्यूबवर आणि मी पण तेच करते. ठीक आहे, चला तर मग. सकाळी उठल्यानंतर गेले 8 दिवस मुलं मम्मीकडे राहिले होते. खूप छान त्यांना वाटलं आणि जेव्हा सांगितलं की बाळा आपल्याला आज जायचं आहे तर सगळेच इमोशनल झाले होते. मुलं पण किती कौतुक आणि राहुलला जवळ घेत होते, त्यांचा खूप जीव आहे राहुलमध्ये. आणि आता आमचं काय, आम्ही फोनवर कंटिन्यू बोलत असतो म्हणून एवढं काय नाही, आम्ही मजा मस्ती करत होतो.
बाय मामा.
बाय कर, जोराचं म्हण, बाय मामा म्हण.
बाय मामा.
त्यानंतर मम्मीने माझ्या आवडीची मस्त दोडक्याची भाजी केली होती, रसभाजी. आणि मला भात प्रचंड आवडतो. तुम्ही मला बरेचदा भात खाताना बघितलं आहे, तर मला भात खरंच खूप आवडतं. भात आणि लाल ग्रेव्हीची कुठलीही भाजी चालते किंवा शेंगदाण्याच्या कुटातली. तर मम्मीने छान भाजी केली आणि त्यानंतर पटकन असं निघाले, कारण की आज रविवार पण होता आणि मला माहिती आहे की खूप गर्दी असणार आहे बस स्टँडला, पण माझ्याकडे ऑप्शन. आणि शिवचरण सारखा मम्मीला म्हणत होता, तुला सोडून जाऊ, तुला सोडून जाऊ. आणि फायनली तो दिवस आलाच जाण्याचा. तर त्याला तर काही ऑप्शन नाही आहे. आता म्हटलं नवरात्रीत पाठवेल मुलांना दांडिया खेळायला, कारण इथे काय फारशी काय ओळख पण नाही नाशिकमध्ये आणि कुठे घेऊन जायचं. आणि इथे कसं पोरं सारखे येतात, तर त्यांचे फ्रेंड्स पण इथेच आहे. आणि हा सुमित माझ्या वैष्णवीचा बेस्ट फ्रेंड <laughs> तो रोडवर त्याच्या पप्पांच्या ऑफिसला चालला होता आणि तितक्यात तो भेटला, तर मुलं इतके एक्सायटेड झाले आणि काय. कधी कधी वाईट पण वाटतं असं जाताना की मुलांचं मन रमलेलं असतं आणि आपल्याला त्यांना घेऊन जावं लागतं, पण काही ऑप्शन नसतात, स्कूलसाठी जावंच लागेल. तर इथे बघा, एकसुद्धा बसला अशी जागा रिकामी नव्हती. माझ्यासमोर नाशिकच्या 2-3 बसेस होते, पण त्यात बसण्याची हिंमतच माझी झाली नाही, कारण इतकी भयानक गर्दी, म्हणजे असं उभं राहायला पण जागा नव्हती. मग जी बस मला नंतर मिळाली ना पहिली, ती बस मी बसले आणि समोरच सीट मिळाली नशिबाने तेवढी. बस घाण होती, पण ठीक आहे, असू दे, गव्हर्नमेंटची बस आहे, आपण त्यांना घाण म्हणून कसं चालणार ना, शेवटी हे आपल्याला आपल्या ठिकाणी पोहोचवते. तर असो, ही बस मला मिळाली आणि अगदी जिथे माझे 1000 रुपये जातात शिवशाही आणि शिवाईमध्ये तिघांचं तिकीट काढण्यासाठी, इथे फक्त मला किती लागले असतील, 344 रुपये लागले. दोघांचेच तिकीट काढलं, वैशूचं आणि माझं. तर छान बस होती, ठीक आहे, पण दुपारी 3 वाजता निघाले होते आणि I was expecting की फक्त 5 तासामध्ये मी पोहोचेल. काल एक कमेंट आली होती, त्या DPवरती मांजरीचा फोटो असतोय बघा, सारखी हेट कमेंट करते की तुझ्याकडे फक्त एकच पॅन्ट आहे का गं? तर कसं सांगायचं ह्या बायकांना की एकच पॅन्ट नाही आहे. माझे पॅन्टचे कलेक्शन्स जर तुम्हाला शेअर केले ना, ऑलरेडी बरेच लोकांना माझे पॅन्टचे कलेक्शन्स आवडतात. तर ठीक आहे, एखाद दिवशी दाखवते की माझ्याकडे किती पॅन्ट्स आहेत. खरं तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम करायचं नसतंच मला, पण असो, काय बोलणार आता ह्यांना. बऱ्याच लोकांना माझे पॅन्टचे कलेक्शन बघायचे पण आहे, तर मी दाखवेनच. त्यानंतर हे लिटल हार्ट घेतलं.
मला खूप आवडतं लहानपणीपासून लिटिल हार्ट हे बिस्किट खूप आवडतं. आणि बसमध्ये खरंच थोडासा ना कंटाळा येत होता मला, कारण ना बस प्रत्येक ठिकाणी स्टॉप घेत होती आणि ह्यामुळे इतकं वैतागवाडी झाली होती ना की एक कसं शिवशाहीमध्ये किंवा शिवाई जी काही बस असते त्यात कसं डायरेक्ट जातो ना आपण, एकाच ठिकाणी बस थांबते, पण ही प्रत्येक ठिकाणी थांबत होती. आणि वैष्णवीला त्यानंतर ना लस्सी पिण्याचा इतका कंटाळा आलेला, मला म्हटली आई तू पी, आई तू पी. मी म्हटलं नाही, तुलाच प्यावं लागेल, मी पिणार नाही. पण मजबुरी का ना महात्मा गांधी, फेकून तर देता येत नाही, म्हणून जबरदस्ती मी पिली. तर व्ह्युअर्स म्हणतात की ताई तू दोन मुलांना घेऊन एवढा प्रवास करते किंवा तू एकटी पण एवढा प्रवास करते, रात्र बेरात्र करते, तुला कशी गं इतकी हिंमत आहे किंवा तुला भीती नाही का वाटत?
बरेच
तर ना मला आधीपासून सवय आहे. सवय म्हणजे कशी, आता तुम्हाला माहितीच आहे की आम्ही पंजाबला वगैरे होतो तर तेव्हा फ्लाईटने यायचे, त्यामुळे काय वाटायचं नाही. पण फ्लाईटनं जरी आले तरी मला मम्मीकडे जायला ट्रॅव्हल्सच लागायची, जी काय रात्रीचीच असायची. मी रात्रीचा प्रवास बराच केला, त्यामुळे एक हिंमत येऊन जाते माणसांना. आणि मुळात ना मला रात्रीचा प्रवास का आवडतो की शांतता असते, काय झिकझिक नसते, टेन्शन नसते. आणि आता तर असं झालं आहे की वैष्णवीची स्कूल सुटली की तेव्हा आम्ही संध्याकाळी निघतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे माझ्या घरी येणारे पाहुणेसुद्धा रात्रीला का येतात, खूपच चर्चित आहे हा विषय. तर त्याआधी सांगते की एका ठिकाणी ढाब्यावरती बस थांबली होती जेवायला, तर तिथे पुन्हा आमची गाडी बंद पडली. आणि का असं होतं खरंच कळत नाही. मी ज्या बसमध्ये बसेल ना ती बस खरंच खराब होऊन जाते. पण अगदी 15 मिनटात ती बस पुन्हा चालू झाली, नशीब बस बदलावी लागली नाही मला. तर हे बघा प्रत्येकजण ना हे आता कसं आहे, सचिनला 6 वीकली ऑफ असतात, ठीक आहे. इंडियन प्रॉपर्टीला आपले 4 वीकली ऑफ असतात आणि नॉर्मल जे इंटरनॅशनल ब्रँड असतात त्याला 6 वीकली ऑफ असतात. तर तो काय करतो, 2-2 दिवसाच्या सुट्ट्या घेतो. मग आजचा दिवस त्यांनी जॉब केला की आज रात्रीलाच निघणार ना, तो कशाला उद्याच्या दिवशी सकाळी सकाळी निघेल, म्हणून आज रात्री निघतो. जॉब करून रात्रीला 6-7 वाजता जरी निघाला तर रात्रीला मध्यरात्री इथे पोहोचतो. आणि सगळेजण जॉब करणारे असतात, ते आपल्या आपल्या कन्व्हिनियन्सनुसार निघतात. त्यामुळे ठीक आहे, आता लोकांना काय वाटतं त्याच्याशी आपल्याला काही फरक नाही पडला पाहिजे आणि मला पण मुळात पडतच नाही. त्या कसं तसं आम्ही जवळपास 3 वाजता दुपारी बसले होते, तर मला 8:30 8:45 वाजले इथे पोहोचायला. मुंबई जो नाका आहे तिथे पोहोचले आणि तिथून मग मी आता घरी चालले माझ्या. तर बरेच जण म्हणतात की ताई तू प्लीज घरचा ॲड्रेस दे वगैरे, तर खरं सांगू का नाही, प्रायव्हसी मेंटेन थोडीफार करायला पाहिजे, कारण आज आपल्याला खूप लाखोनी लोकं बघतात आणि फक्त यूट्यूबवरच नाही तर आपल्याला इन्स्टा फेसबुकवर पण सगळेच बघतात ना, त्यामुळे थोडीफार प्रायव्हसी मेंटेन करणं खरंच खूप गरजेचं आहे.
फायनली आलोय घरात. ओ my God.
तर घरी आले 9:15पर्यंत पटकन बॅग वगैरे ठेवली, हातपाय धुतले आणि म्हटलं होतं की वरण भात करेल मी, पण नाही जमलं मला. डायरेक्ट आता म्हटलं बाहेर जाऊनच खावं. तर आमच्या इथे आहे, इथे चायनीज तसं ह्या एरियामध्ये खूप सारे हॉटेल्स आहेत, पण जी हॉटेल पहिला सापडेल तिथे जाऊया म्हटलं. मग चायनीजच खायला बसलो. पण त्याआधी माझी गाडीच चालू व्हायला तयार नव्हती, कारण ना थंड खूप होतं वातावरण, पाणी हे सगळं असल्यामुळे. तर खूप वातावरण गार झाल्यामुळे माझी स्कूटी जवळपास 10 मिनटं लागली चालू व्हायला. आणि ती स्कूटी पण जवळपास खूपच जुनी आहे, 15 एक वर्ष जुनी असेल. तर असा होता माझा आजचा दिवस. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.